Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण दूध पिण्याचे खूप सारे फायदे, परंतु जर तेच दूध चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या गोष्टींबरोबर खाल्लं किंवा प्यायलं गेलं तर त्यापासून काय काय नुकसान होणार आहे हे डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. दुधाला संपूर्ण आहार ह्या रूपाने सुद्धा ओळखले जाते, कारण आपण जे आहार घेत असतो त्याच्यासाठी आपल्याला कार्बोहायड्रेट्स असतील, प्रोटीन असतील, फॅट असतील, विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, हे जे काही घटक हवे असतात ते आपल्याला दुधातनं हे संपूर्ण मिळतात. त्यामुळे दुधाला संपूर्ण आहार किंवा पूर्ण अन्न असे देखील म्हटले जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुधामध्ये कॅल्शियमची मात्रा ही भरपूर प्रमाणात असते. त्यामुळेच आपण दात आणि हाडे मजबूत करण्यासाठी दुधाचा वापर करत असतो. आजकालचं जीवन हे धकाधकीचं झालेलं आहे, त्यामुळेच आपल्याला जर रात्रीची शांत झोप हवी असेल तर रात्रीच्या जेवणानंतर 2 तासांनंतर किंवा झोपण्याआधी जर 1 तास कोमट असं हळदीचं दूध प्यायलं तर आपल्याला झोप ही चांगल्या प्रकारे लागते. त्याचप्रमाणे दुधामध्ये व्हिटॅमिन B12ची मात्रा देखील विपुल प्रमाणात असते, जी की आपल्या स्मरणशक्तीसाठी खूप जास्त गरजेची असते. म्हणूनच लहान मुलांना भिजवलेल्या बदामांसोबत दूध देणे हिताचे ठरते, कारण जसे भिजवलेले बदाम स्मरणशक्ती वाढवतात, त्यांची जी काही स्मरणशक्ती वाढवण्याची ताकद आहे ती दुप्पट करण्याचं काम दूध करत असतं. जे आपण दूध आहारामध्ये वापरणार आहोत ते लो फॅट मिल्क असणे गरजेचे आहे, म्हणजेच की गाईचे किंवा शेळीचे दूध, कारण आपल्याला माहीतच आहे की लो फॅट मिल्कमुळे आपले गुड कोलेस्ट्रॉलची जी लेवल आहे ती अधिक प्रमाणात वाढते, तर बॅड कोलेस्ट्रॉलची जी लेवल आहे ती कमी होते. म्हणजेच काय तर आपल्याला हृदयरोगाची जी काही संभाव्यता आहे ती कमी होते. दुधाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे दुधामध्ये ट्रिप्टोफॅनॉन नावाचे अमायनो ॲसिड असते, जे की आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचे असते. जर आपली स्किन डल झाली असेल तर आपल्याला स्किन ग्लोईंगसाठी हे अमायनो ॲसिड मदत करत असते. त्यामुळे रोजच्या रोज दूध पिणेही आपल्याला खूप फायद्याचे ठरते. फक्त फक्त ज्यावेळेस आपण स्किन ग्लोईंगसाठी दुधाचा वापर करणार आहोत त्यावेळेस जे दूध आहे त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि हळदीबरोबर 1 ते 2 चमचे भरून मध देखील दुधामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली स्किन आहे ती ग्लोईंगच नाही होणार तर त्याबरोबर स्किन टाईटनिंगसुद्धा होणार आहे. म्हणजेच काय तर एक ग्लास भरून कोमट दुधामध्ये जर अर्धा चमचा भरून हळद आणि 2 चमचे भरून मध घेतलं डेली तर आपल्याला त्याचा सगळ्यात जास्त फायदा होणार आहे. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतशी आपले हाडे ढिसूळ होतात, म्हणजेच काय तर हाडांची जी बोन डेन्सिटी म्हणतो ती कमी होत जाते आणि हीच जी बोन डेन्सिटी आहे ती जर तुम्हाला कंट्रोलमध्ये आणायची असेल तर तुम्हाला दुधाचा वापर हा रोजच्या रोज करायलाच हवा आहे. यासाठी बाजारामध्ये खूप सारे सप्लिमेंटरी प्रॉडक्ट्स भेटतात, परंतु जर तुम्ही रोजच्या रोज फक्त दूध जरी प्यालात तरी तुमची हाडांची जी बोन डेन्सिटी म्हणतो ती एका विशिष्ट लेवलपर्यंत मेंटेन राहते. फक्त दूधच नाही तर दुधाचे जे इतर पदार्थ आहे, दही असेल, तूप असेल, लोणी असेल किंवा दुधापासून बनवलेलं खरवस असेल, हे देखील आपल्या शरीराला खूप चांगले परिणामकारक असे असे रिझल्ट्स दुधाचे आणि दुधाच्या पदार्थांचे मिळत असतात. त्यामुळे जितके आपण दूध आपल्या आहारामध्ये जास्तीच वापर करणार आहोत तितके आपल्याला फायदे होणारच आहे. परंतु हेच दूध जर चुकीच्या पद्धतीने घेतलं गेलं तर त्याचे आपल्याला काय काय नुकसान होणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. एक नॉर्मल व्यक्ती रोजच्या रोज कमीत कमी 1 ते जास्तीत जास्त 2 ग्लासांपर्यंत दूध पचवू शकतो. पण ह्याच दुधाचं प्रमाण जर जास्त झालं किंवा जास्त प्रमाणात सेवन करण्यात आलं तर आपल्याला अपचन, गॅस, कब्ज, ढेकर यांसारखे चयापचय विषय संस्थेचे जे काही आजार आहेत ते उद्भवू शकतात किंवा पोटदुखीसारखी समस्या उद्भवू शकते. त्यामुळे दूध घेताना हे नेहमी प्रमाणातच घ्यायचे आहे. जर तुम्ही नव्याने दूध घेण्यास सुरुवात करत असाल तर अगदी कपभर दुधापासून सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर बेताबेताने वाढवायचं आहे. काही विशिष्ट परिस्थितीमध्ये दूध हे ॲलर्जिक सुद्धा असू शकतं. खूप साऱ्या लोकांना दुधाची ॲलर्जी सुद्धा असते की स्किनवर रॅशेस येणे यासारखे आपल्याला मग नुकसान होऊ शकतात. त्यामुळे आपल्या बॉडीचा जो काही अंदाज आहे तो आपल्याला असतो की आपल्याला कुठल्या गोष्टीची ॲलर्जी आहे. जर तुम्हाला दुधाची ॲलर्जी असेल तर तुम्ही दूध घेणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे मटण, मांस, मच्छी यांसारखे जे काही नॉन व्हेजिटेरियन डिशेस आहे त्यांच्यासोबत दूध घेणे टाळायचे आहे. याने सुद्धा आपल्याला स्किनशी रिलेटेड समस्या उद्भवू शकते. त्यामुळे जर का तुम्ही नॉनव्हेज खाणार असाल तर दूध पिणे हे प्रामुख्याने टाळायचे आहे. त्याचबरोबरीने जर रात्रीच्या वेळेस तुम्ही दुधाची मात्रा जास्त घेतली तर तुम्हाला सुस्ती देखील येऊ शकते किंवा दूध जास्त प्रमाणात घेतलं गेलं तर आपल्याला अस्वस्थता जाणवते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी कुठलीही गोष्ट आपल्या शरीरासाठी किती जरी हिताची असेल किंवा उपयोगाची असेल तरी पण ती प्रमाणातच घेतली पाहिजेत. जर तुम्ही कुठलीही गोष्ट प्रमाणाबाहेर घेतली तर तिचा आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसानच होणार आहे, हे ध्यानात घ्यायचं आहे आणि त्याच हिशोबाने दूध घ्यायचं आहे. परंतु जर आपण दूध घेत असू तर ते शेळीचं किंवा गाईचं असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला म्हशीचं दूध घ्यायचं असेल तर ते पचण्यासाठी थोडंसं जास्त अवघड असतं. त्याचप्रमाणे त्याच्यामधले जे कोलेस्ट्रॉल असतात ती लेवल सुद्धा जास्त होते. त्यामुळे जर तुम्ही गाई म्हशीचं दूध यामध्ये जर काही ऑप्शन पाहत असाल तर गाईचं दूध प्रेफर करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुधाविषयीचे फायदे आणि नुकसान देखील सांगितले आहे. आजचा आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.